का मित्रांनो, विघ्नेश भोईर यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग असा आहे, आजचा एकदम ब्लॉग ना आपला एकदम खतरनाक आहे.
लय
तर डायरेक्ट आपण स्टेशनवरून ब्लॉग चालू करतोय.
लय खतरनाक आहे.
तर तुम्हाला सांगतो काय सीन आहे. तर ह्या पोराला ओळखतच असाल, ह्या पोरांनी मस्त कामगिरी करून ठेवले. तर काय काय सांगतो तुम्हाला. तर आम्ही आता चाललोय पुण्याच्या पुढे चाललोय.
पुणे नाही, पुणे नाही, नाशिकला चाललोय, नाशिकला चाललोय, नाशिक.
हां हां सॉरी, नाशिकला.
या साहेबांना पण आता आता कळालं का, कारण की मी तिकीट काढत होतो तेव्हा साहेबांना माहिती
मला मला बोला हां हां मला बोला पुण्याला जायचं आहे. नंतर मग नाशिक तिकीट काढले, चल बोले जाऊन दे, चल ठीक आहे जाऊया. आता जे काय आहे ते समजून घ्या. आता तुम्हाला सांगतो काय केलं ह्यानी.
की हे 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 फक्त
हे बघा, ही जी गाडीची चावी दिसते ना, ही गाडी ही आमच्याकडे आणि ही गाडी आहे ना ती, हा मग ते ही गाडीची चावी आमच्याकडे आणि ती गाडी आहे नाशिकला.
गाडी नाही नाही चावी चावी आमच्याकडे, गाडी तिकडे.
तर आता आम्ही ही गाडीची चावी द्यायला चाललोय नाशिकला. विचार करा, एवढा महान कामगिरी हा करून आलाय. आणि हा नाशिकला ना चार पाच दिवस होता, काल आला रात्री. तर ह्याच्या कोण आहे तिकडे, कोण कोण आहे?
काल नाही नाही थांब, मी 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 सीन सांगतो.
हां
सीन कसा होता, थांबा दोन मिनिटं, हे बंद होऊ द्या. झाला. सीन कसा होता, तिकडं होतं लग्न आणि लग्न कार्य वगैरे सगळं झालं. मी आलो दुसऱ्या गाडीतून, मामाच्या गाडीतून इकडं आलो आणि ही चावी होती माझ्या बॅगेत. ही आपल्या अर्टिकाची चावी, अर्टिगा आहे घरी, घराच्या बाहेर म्हणजे गा नाशिकच्या. आणि मी इकडे पोचल्यावरती मला फोन येतो पप्पांचा, चावी कुठे आहे राजा? चावी होती माझ्या बॅगेत, मलाच नाही कळालं की चावी माझ्या बॅगेत आहे. आणि त्यानंतर आता उद्या सीन, मला सकाळी फोन आला की एक काम कर, कुरिअर कर. आणि कुरिअरवाले बोलतात की परवा पोचवेल, पण परवापर्यंत आपल्याकडे टाईम नाही, आपल्याला जायचं आहे आत्ताच. पप्पा बोलले जी तुला पहिली गाडी भेटेल ती पकडून घे. मग आता पहिली गाडी आम्हाला साडेबाराचीच भेटली,
हां बारा पस्तीसची ट्रेन लागले, ते आता ती पकडून डायरेक्ट.
बारा चाळीस झाले त्यात पण. दिसतोय का? नाही दिसत आहे.
अरे होय, समज तुम्हाला दाखवतो बारा चाळीस, तुम्हाला दाखवतो एक बारा पस्तीसची लागली. कुठली रे ती? मंगला मंगलादीप ट्रेन लागली, ती पकडून आम्हाला जायचे.
मंगलादीप, मंगला
आम्ही साडेतीनपर्यंत पोचतोय नाशिकला.
नाशिक. नाही नाही साडेचार, साडेचार, साडेचारला नाशिक.
एवढे जेवढेच तेवढं होते तेवढं आम्ही पोचतोय साडेतीन चारला. तर पोचलं की मग तुम्हाला दाखवूच ट्रेन.
ही ही एक चावी एवढी महागात पडली ना आम्हाला, ही एवढी
पनवेल हा डायरेक्ट ब्लॉग पनवेलवरून चालू केलं आहे. तर आता जेव्हा ट्रेन येईल तेव्हा भेटू, चला. आणि आमच्याकडे सगळं ठेवलं आहे आम्ही, म्हणजे ट्रेनमध्ये कसं आम्हाला भुका राहायला नको.
चकना चक. हम्म
मग चला आता ट्रेन येईल तेव्हा भेटू, चला. आता आम्ही असंच बसल्या बसल्या आमचा टाइमपास झालाय. आता हे बघा लागले आमची गाडी, एक दोन दिसत दिसत असेल की नाही माहीत नाही. ए थांबा, ते काहीतरी हे होतंय, L E D L E D display म्हणून दिसत नाही.
नाही नाही L E D L E D
तर इथं गाडी लागली, आता इथं येईल गाडी. तर वाजलेत बघा किती, दाखवा जरा किती वाजलेत.
बघा एक सत्तेचाळ झालेत, एक सत्तेचाळ झालेत आणि गाडी होती बारा पस्तीसची. तर एक तास एक तास पंधरा मिनिटं गाडी लेट आहे.
एक तास पंधरा मिनिटं
आमचा हालत खराब झाली.
डोक्याची दहीमारी आली, दोन पॅकेट खाऊन झाले त्या आयला.
दोन पॅकेट संपून टाकले. आता येईल गाडी, येते दीड एक सत्तेचाळ झालेत. जेव्हा गाडी येईल तर मस्त आरामात बसूया त्याच्यात. त्याच्या बसायला जागा भेटते की नाही? बसायला जागा भेटेल.
भेटेल भेटेल, होप सो भेटेल.
गणपती बाप्पा भेटले जागा तर भेटली तर नशीब. तर चला आता गाडी येईलच थोड्या वेळात, तर गाडीमध्येच भेटू direct.
A few moments later.
So मित्रांनो, तासानंतर आपली ट्रेन आलेली आहे. तर आता चला ट्रेनमध्ये चढूया, तर बसायला भेटते की नाही बघूया. सो मित्रांनो, आता आपण गाडीत चढलोय. पाठी गर्दी बघा पाठी.
गर्दी गर्दी बघा,
तर आता आम्हाला जागा तर नाही ट्रेनमध्ये बसायला. आम्ही आता इथंच उभं राहिले, हा आणि मी. आता इथं आता आम्ही आता इथंच बसतो ट्रेनमध्ये. आता आम्हाला अजून साडेचारला एक दोन चार तास आहेत. आता गर्दी तर लय वाढत चालली. तुम्हाला दाखवतो असं एक गर्दी लय आहे. पाठी गर्दी बघा, पाठी गर्दी होऊ शकतो तुम्ही, लय गर्दी आहे फाटीवाली. तर आता जर बसायला जागा भेटली,
तुला मग तिथल्या तिथंच फिरता येईल.
आता मला जर बसायला जागा भेटली तर बसू, नाही तर इथंच बसून घ्या आता. या आता आम्ही इथंच बसतो.
One hour later.
आता आम्हाला बसायला जागा भेटली, तुम्ही बघू शकताय. हे बघा पाठी.
आता कुठेतरी जाऊन जागा भेटते, आता वांदे होते.
आता कुठेतरी जाऊन जागा भेटली आम्हाला वरतीच बसायची. आम्ही आता वरती बसलोय.
त्यात पण गर्दी दाखव, गर्दी दाखव वरती.
खाली ते खाली तर खूप गर्दी, तुम्हाला दाखवतो. सो मित्रांनो, आपण बसलो आता नाशिक रेल्वे स्टेशनला. आता आपल्याला जायचंय सिन्नर.
सिन्नर सिन्नर
सिन्नर आता इथून पण आता इथून पण आम्हाला खूप लांब आहे. अजून बस स्टँडवरून बस पकडून सिन्नर कुठं तरी जायचं यायला माहिती आहे. आता तिथून आता किती वेळ लागतो आपल्याला माहिती नाही. तर आता आपण जाऊ.
वाजले किती माहिती आता? सहा सहा दोन झाले.
सहा दोन झाले तर आताशी सहा दोन, आम्हाला अजून सात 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 साडेसात वाजता पोचायला. तर आता आम्ही आलोय बाहेर. तर आता आम्हाला कुठं जायचे माहिती नाही, ह्याला माहिती आहे बाबा, आपण यासोबत चालू. तर आता बघू, हा कंटिन्यू करू आता.
बघू बसमध्ये बसमध्ये गेल्यावरती कंटिन्यू करू जरा, बघू द्या आम्हाला कसं काय.
तर बसमध्ये जरा सिस्टीम येते, जरा प्रवास करून बघायचा यार. तर आता हे बघा, हे नाशिक रेल्वे स्टेशनचा बाहेर मस्त आहे की हे नाशिक रेल्वे स्टेशन तुम्ही इथं बघू शक बसू शकता. आणि इथं ट्रेन लिहिलेल्या आहेत इथून बाय बस ट्रेन. तर चला बसमध्येच भेटूया आपण.
A few moments later.
तर आपल्याला बसायला जागा भेटली बसमध्ये, भेटली ए सी बस शिवशाही भेटली.
भेटली भेटली एसी बस भेटली नशीब.
बसमध्ये इथं लय थंडी वाजते, खूप थंडी वाजते इथं नाशिकला.
ले ले.
आणि आम्ही काही घेऊन पण नाही आले आम्ही.
बाकी काय नाही. आता ना उद्या नाही थांब लाईट. आता ना उद्या उद्या कळेल की कसं आहे थंडी, कारण की उद्या पडणारे धुकं सकाळ सकाळी जे तोंडातून वाफा निघतात ना, बघा.
तू का हा लाईट कसली बंद.
बंद बंद बंद, आता लाईट बंद. टाटा, भेटू आता.
आता आम्ही झोपतो, आता डायरेक्ट भेटू सिन्नरला, डायरेक्ट सिन्नरला भेटूया. हो मित्रांनो, आता आम्ही इथं सिन्नरला पोचलो आहे त्या. आणि हे बघा, आणि आमच्या वाटी बस स्टँड आहे. तर आम्ही आता इथं पोचलो आहे. तर आम्हाला आता आम्ही नाशिक रोडपासून सिन्नरपर्यंत एक बस पकडली. तर आता सिन्नरवरून अजून एक बस आहे, दहे महानसेट आता सांगतात मला.
आता आता बघू, हळूहळू थंडी वाजायला लागली. बस आली, बस आली, बस आली. कुठली आली
बस तर आले मग लई गेली तिकडं.
आपली बस? अजून टाइम आहे, साडेसातला बस येणार आहे.
साडेसातचं टायमिंग आहे. हालात खराब केले याने.
तुम्हाला माहिती आहे, आम्ही बिना काय स्वेटर, बिना काय बॅग, काय कपडे, काय नाही, काय नाही, आम्ही असंच उपट सूट आलेलो आहे येण्यासारखा.
बॅग हा येण्यासारखा. हे बघा अशा कपडे बघा, असं हे कपडे बघा आमचे. आणि या कपड्यावर आम्ही आलो, या कपड्यावर.
हे इथं हे फाटका पॅन्ट घालून आलंय.
One hour later.
आता आपण इथं पोचलोय. तर आपण कुठे उतरले जरा सांगा आपल्या ऑडियन्सला.
हा, तीर्थांगईला उतरलोय आणि हे काय समोरच आहे घर.
हां कीर्तन, हां समोरच घर आहे.
आलो.
आलोच आता पाठीच उतरलो.
थंडी असते, लई थंडी असते.
थंडी तरी <laughs> हालत खराब लगेच सर्दी झाले.
तेव्हा तिकडे आपली गाडी उभी आहे, गाडी बी तिकडेच उभी
आणि ते लगेच हे बघा तिकडं ते हे बघा.
आहे. ठीक आहे,
आणि इथं लग्नाचं घर होतं, म्हणजे लग्न लग्न होतं.
चालू.
आता तीन चार दिवसापूर्वी लग्न झालं आणि हा कालच आलेला आणि असा कांड करून बसलाय, हा मोठा कामगिरी करून बसलाय.
चला चला चला, बाय बाय बाय.
इकडे बाय बाय. तर आता घरी जाऊन जरा फ्रेश विश हो जरा करू.
बाकीचं करू आपण पुढे. फ्रेश वगैरे होतो.
आणि
A few moments later.
आता आपण जेवण आलोय. जेवण आपण जेवायला त्या घरात दुसऱ्या घरात गेलो. आता जेवण डायरेक्ट इथं बसलोय, कोण नाही. आणि बाकीचे सगळे जेवतात घरात पार्टी. तर आता आम्ही बाहेर बसलोय
बाहेर अंगणात बसतो, अंगणात.
अंगणात. आणि यांचं अंगण मग केवढं मोठं आहे. आणि हा लग्नाचं घर होता.
नुसता फोकस आहे, जिकडून तिकडून फोकस आहे.
नुसता नुसता जिथं बघा तिथं फोकस. भारी वाटते पण इथं. आणि थंडी थंडी कसं कुडकुडलंय.
काय,
आता आपण डायरेक्ट जाणार आहे. त्या मोबाईलला चार्जिंग नाही, मोबाईलला चार्जिंग लावतो आणि मग भेटतो नंतर. मग काय झोपणारच आहे. आणि डायरेक्ट सकाळी मुंबई कल्टी. तर चला आता लावतो मोबाईल चार्जिंगला. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.
सकाळी भेटू, बाय बाय.
सकाळी भेटू. Bye bye, good night, tata, bye bye.
The next day.
No good morning. So मित्रांनो गुड मॉर्निंग. माझ्या हालत होत होतं, लय थंडी वाजते इथं नाशिकला, खूप थंडी आहे. चला आता डायरेक्ट मुंबई, मुंबईला कळते. हे बघा गाडी आपली ती अर्टिगा. गाडीतून तुमचं बघा गाव साईड.
फुल थंडी. सो मित्रांनो, आता आपण निघालो आहे मुंबईला गाडीमधून. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया मुंबईला आणि डायरेक्ट ब्लॉग संपूया. सो मित्रांनो, आता आपण नाशिक सोडून दहा पंधरा किलोमीटर झालेत. तर आता आम्ही सी एन जीचा हे घेतला आहे, हॉल्ट घेतला आहे. म्हणजे आता सी एन जी भरायची आहे गाडीमध्ये. तर आता सी एन जीला गाडीचे लाईन लावले आहेत. तर आता सो मित्रांनो, आता आपण या गाडीमध्ये बसलो आहे. तर आता ही गाडी त्याची मावशी चालवते. तो बसला आहे पुढे, मी बसलो आहे मागे आणि आपल्यासोबत अजून एक म्हणजे त्याचाच भाऊ आहे, तो बसला आहे माझ्या बाजूला. तर
Two hours later.
मित्रांनो, आत्ताच आपण घरी पोचले. तर दुपारचे दोन वाजता आहेत. दोन वाजता आपण घरी पोचलो आहे. तर मग अशी आम्ही म्हणजे सी एन जी भरायला आम्हाला टाईम गेला खूप, एक तास गेला सी एन जी भरायला. नाहीतर एक दीड बारापर्यंत पोचलो असतो. तर काय नाही, एकदम सेफली घरी पोचलो. या त्याच्या मावशीने पण चांगली गाडी चालवली एकदम मस्त. तर काय नाही, ठीक आहे, पोचलो. सो मजा आली नाशिकला. जर तुम्ही नाशिकला जाल ना तर जो एक्स्ट्रा कपडे घेऊन जावा, कारण की खूप थंडी आहे. मी आम्ही तर असा कपड्यावर गेलो. काय प्लॅन नव्हता, अचानक झालं झालं ते माहिती नाही काय झालं. मला माहिती असेल काय झालं ते सांगितलं तुम्हाला स्टार्टिंगलाच. तर त्यासाठीच आपण गेलो नाशिकला. तर मस्त चावी त्याच गाडीने आलो आम्ही परत, त्याच गाडीची चावी हा घेऊन आला इकडं. तर काय नाही, चला हा आपला ब्लॉग असाच होता. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.